सोन्यासारखं लुक देणारं डिझायनर मंगळसूत्र आहे. विथ इयरिंग जाणार, विथ इयरिंग पीस आहे. ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं असेल त्यांनी मंगळसूत्राचा स्क्रीनशॉट शेअर करून तुमची ऑर्डर बुक करायची आहे. इयरिंग बघा किती सुंदर आहे, अगदी सुंदर फ्लोरल डिझाईन असलेलं मंगळसूत्र आहे. मंगळसूत्र मी आता जे दाखवत आहे त्याची प्राईज असणार आहे 999, 999 प्राईज जाणार. सुंदर असं प्रीमियम क्वालिटी मंगळसूत्र मायक्रोगोल्ड पॉलिशमध्ये अवेलेबल केलेलं आहे. डिझाईन फार सुंदर येणार. सो ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं आहे तुम्ही ऑर्डर करू शकता. डिझायनर साडीवरती, काठपदर साडीवरती तुम्ही हे मंगळसूत्र जे आहे ते वेअर करू शकणार आहात. विथ इयरिंग पीस असणार. डिझाईन जे आहे मंगळसूत्राची ती जवळून बघू शकता तुम्ही. सुंदर असं एडी स्टोनचं वर्क इयरिंगला सुद्धा केलेलं आहे. मंगळसूत्राची प्राईस जाणार 999, 999 रुपये. स्क्रीनशॉट जो आहे तो शेअर करा, जेणेकरून ऑर्डर प्लेस करण्यासाठी तुम्हाला आणि आम्हाला दोघांनाही सोपं पडेल, कारण.